नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला आख्खा मसूरची रस्सा भाजी कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एक छान असा मी तडकाही तुम्हाला स्पेशल त्याचा जो तडका आहे तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. अगदी तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा मग भाताबरोबरही गरमागरम भाताबरोबर खूप छान लागतो. तर इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यानंतर इथे मी तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले होते. तर आपल्याला आख्खा मसूर करताना यामध्ये थोडा कांदा जास्त वापरायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे आपला कांदाही पटकन असा भाजला जातो. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून छान असे आपण हा कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक सिक्रेट टिप म्हणजे अगदी चिमूटभर इथे खायचा सोडा टाकायचा. खायचा सोडा टाकल्यामुळे अगदी जो हलवाई स्टाईल म्हणजेच हॉटेलमध्ये जो गा आख्खा मसूर मसाला मिळतो तर त्याप्रमाणे आपल्या अख्ख्या मसूरची चव येते. तर पहा, इथे मी कांदा भाजल्यानंतर एक चमचा घरगुती तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला व एक अर्धा चमचा हळद टाकून छान असे आता हे आपण भाज मसाला यामध्ये परतून घेणार आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी आख्खा मसूर रात्रभर भिजत ठेवलेला होता तर तो टाकलेला आहे. आता आख्खा मसूर टाकल्यानंतर छान असं आपण यामध्ये त्याला शिजवून घेणार आहोत. एक पाच मिनटं मिक्स केल्यानंतर यामध्ये गरम पाणी ओतून शिजण्यासाठी ठेवायचं. तर तुम्हाला जेवढी रस्सा भाजी आवडेल त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये कमी जास्त करू शकता. वरून छान अशी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून आपल्याला भाजी उकळण्यासाठी ठेवायची. तर आख्खा मसूरची भाजी त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही तर ती आपोआप शिजल्यानंतर घट्ट होत जाते. चल तर चला तर मग आता एक स्पेशल तडका करूया. तर तडक्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे व त्यामध्ये ठेचलेला भरपूर असा एक गड्डी लसूण घेतलेला आहे. लसूण चांगला छान असा खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पहा, जेवढा आपण लसूण छान असा खरपूस भाजू तेवढे आपल्या भाजीला चव खूप छान अशी येते. लसूण खरपूस भाजत आला की त्यामध्ये एक चमचा भरेल एवढी मिरची पावडर मी टाकून घेतलेली आहे. तर पहा, छान असं आता ही चुरचुरीत फोडणी आपण तयार करून घेतलेल्या अख्खा मसूरच्या भाजीमध्ये टाकायची. याच तडक्यामुळे आपल्या अख्ख्या मसूरच्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर पहा, छान असे मिक्स करून घ्यायचे. गरमागरम तयार झाला आपला आख्खा मसूर रस्सा भाजी गरमागरम भाताबरोबर तर काही विचारूच नका, कारण मी कधी न खाणारी आख्खा मसूर हा खूप भारी अशी चव लागल्यामुळे मी पूर्ण फस्ता केलेला आहे. नक्कीच तुम्हालाही हा आख्खा मसूर भाजी आवडेल तर नक्कीच घरी ट्राय करून पाहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.